नमस्कार, JM news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
आज नगर परिषद निवडणुकीचा शेवटचा दिवस, सांगता समारंभ आहे. आम्ही या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून सांगता समारंभ करीत आहोत. जत शहरातील सर्व जयभीम, सर्व बहुजन, OBC, 12 बलुतेदार, अल्पसंख्याक या सगळ्यांच्या जीवावर मला माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी एक विश्वास म्हणून एक मुस्लिम अल्पसंख्याक समाजाला नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे. या नगराध्यक्ष उमेदवारीचे सर्व 12 बलुतेदार व अल्पसंख्याक बहुजनांना त्याचा सार्थक अभिमान आहे. कोणत्याही आमिषाला बळी न पडता उद्या मतदानाचा दिवस आहे. उद्या मला नगराध्यक्ष या पदासाठी व माझ्या पॅनलमधल्या नगरसेवक भगिनी व बंधूंसाठी सर्वांनी पॅनल टू पॅनल मतदान करून सर्व शिवसेनेच्या पॅनलला निवडून द्यावे व एकनाथ साहेबांनी जो हा विश्वास टाकलेला आहे, आज जतसारख्या या भागामध्ये 12 बलुतेदार, अल्पसंख्याक, OBC या घटकातील एका माणसाला आज ही उमेदवारी दिलेली आहे. तरी माझी सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती आहे, मी एक OBC आहे, सर्वांनी मला उद्या मतदान करून जास्तीत जास्त संख्येने निवडून द्यावे अशी माझी सर्व मतदार बंधू भगिनींना नम्रतेची विनंती आहे.
च्या निमित्तानं आजचा दिवस हा सांगता समारंभाचा ह्या ठिकाणी दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर आज आम्ही शिवसेनेच्या वतीनं गेले 8 दिवस आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, आमचे सर्व प्रभागातील उमेदवार यांनी प्रत्येक मतदारापर्यंत घर टू घर जाऊन प्रचार केलेला आहे. आज एकनाथ शिंदे साहेबांचं काम घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम या आमच्या सर्व नगरसेवकांनी, नगराध्यक्षांनी आणि सर्वच आमचे पाठीमागे जे दिसणारे सर्व शिलेदार शिवसेनेचे जे या ठिकाणी आहेत, या सर्वांनी अति जोमाने काम या ठिकाणी केलेलं आहे. शिवसेना हा पक्ष 20% राजकारण आणि 80% समाजकारण या धर्तीवरती चालणारा हा पक्ष या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रथमतः 17 धनुष्यबाणाच्या चिन्हावरती असणारे उमेदवार हे आपल्या जत नगर परिषदेमध्ये पहिल्यांदाच उभे केलेले आहेत. आणि त्यानिमित्तानं जे नगराध्यक्ष पदाचे बहुजनाचे जे अल्पसंख्याक समाजाचे जे सलीमभाई गवंडी आम्हाला जे उमेदवार या ठिकाणी मिळाले, ते उमेदवार आमच्या शिवसेना पक्षाला शोभणारे उमेदवार या ठिकाणी मिळालेले आहेत. आणि निश्चित पुढच्या काळामध्ये सलीमभाई गवंडी हे जत नगर परिषदेचे नगराध्यक्ष पद तर होणारच आहे, पण सर्वसामान्य माणूस नगराध्यक्ष पदावरती या ठिकाणी बसणार आहे. ज्या प्रभागामध्ये आम्ही नगरसेवक नगरसेविका जे उमेदवार दिलेले आहेत, हे उमेदवार स्वच्छ प्रतिमेचे, हुशार, उत्कृष्ट अशा पद्धतीचे उमेदवार त्या ठिकाणी पक्षाने दिलेले आहेत. तर मी जत नगरीतील सर्व सुज्ञ मतदारांना या ठिकाणी आव्हान करू इच्छितो की उद्याचा दिवस हा जत नगर परिषदेचा निवडणुकीचा दिवस असणार आहे. या जतचा कायापलट करण्याचा दिवस असणार आहे. तर उद्याच्या सकाळी आपण मतदान करत असताना एकनाथ शिंदे साहेबांच्या वरती विश्वास करावा, लाडक्या बहिणीने लाडक्या भावाला एक मत द्यायचं आहे हा निश्चय या ठिकाणी करावा. आणि बाकीचे जे प्रभागातील आणि नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत, या सर्व उमेदवारांना धनुष्यबाणाच्या चिन्हावरती बटन दाबून या ठिकाणी भरगच्च मताने निवडून द्यावं असं मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, बसवेश्वर महाराजांचा, बसवेश्वर महाराजांचा, रोहिदास महाराजांचा, रोहिदास महाराजांचा, अहिल्यादेवी होळकरांचा, अहिल्यादेवी होळकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, अण्णाभाऊ साठेंचा, एकनाथ शिंदे साहेबांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा, बाळासाहेब ठाकरेंचा, बाळासाहेब ठाकरेंचा, आनंद दिघे साहेबांचा, आनंद दिघे साहेबांचा, जतमधील सर्व मतदार बंधू भगिनींचा, जतमधील सर्व मतदार बंधू भगिनींचा.